नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे तिळगुळाची पोळी म्हणजेच तेलची कशी बनवली जाते. आमच्या मराठवाड्यामध्ये तर ही खूप सगळ्यांच्या घरी बनवली जाते आणि सगळे आवडीने खातात. इथे मी 1.5 कप तीळ घेतलेले आहेत, म्हणजे 1.5 वाटी. चांगले भाजले की एका ताटामध्ये थंड होण्यासाठी ठेवले. मग इथे मी 1.5 वाटी गूळ घेतलेला आहे. तो गूळ, थोडीशी वेलची आणि तीळ जे आहे चांगलं मिक्सरला त्याचं सारण बनवून घेतलं आणि एका भांड्यामध्ये काढून घेतलं. तुम्ही बघू शकता या प्रकारे सारण हवं आहे आपल्याला. तर असं बारीकसं सारण हवं आहे आणि चांगलं मग आपण एका भांड्यात काढून घेणार आहोत. भांड्यात काढल्यानंतर एका चमच्याने किंवा हाताने तुम्ही त्याच्या गाठी फोडू शकता, म्हणजे कसं की पोळी जी आहे ती आपली फुटणार नाही. तर तुम्ही बघू शकता किती मस्त असं आणि खायला इतकं छान लागतं ना ह्या पोळ्या, तुम्ही खूप आवडीने खाल. तुम्ही जर घरी बनवलात ना या पद्धतीने तर तुम्हाला खरंच खूप छान वाटेल की आपण ही पोळी बनवली. तर प्रत्येक मला माहीत नाही की कुठल्या कुठल्या भागामध्ये बनवली जाते, पण आमच्या इकडे तरी नेहमी ही बनवली जाते तिळगुळाची पोळी आणि शेंगदाणा गुळाची पोळी. तर पुरणपोळी जशी आपण बनवतो किंवा पुरणाची लाटी जशी बनवतो त्याप्रमाणे इथे गव्हाच्या पिठाचा गोळा घेतला, चांगला तो मध्यम आकारामध्ये घेतला होता मी तो, आणि चांगला असा पसरवून घेतला आणि त्याच्यामध्ये तिळाचं जे तिळगुळाचं सारण आहे ते भरलं, चांगलं हाताने दाबून घेतलं आणि पोळीपाटावरती थोडंसं कोरडं पीठ टाकून त्या लाटीवरतीही पीठ टाकलं आणि चांगलं हलक्या हाताने मी लाटून घेतलेलं आहे. हलक्या हाताने याच्यासाठी लाटायचं आहे की पोळी फुटली नाही गेली पाहिजे. तुम्हाला दिसत असेल थोडीशी तिथं पोळी मी नंतर व्यवस्थित करून घेतली आणि तव्यावरती तूप लावून भाजायला टाकली. तुम्ही तेलाचा पण वापर करू शकता, तूप जर आवडत नसेल तर. चांगली पलटी केली, वरून तूप लावलं आणि मागच्या बाजूनेही तिला व्यवस्थित असं तूप लावून घेतलं. तुम्ही तेलाचा वापर करू शकता, तर इथे आम्हाला तूप आवडतं तर तूप लावलं. अशी टम्म फुगते ना पोळी ही आणि खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. रंग असा सुरेख येतो आणि खायलाही खूप छान लागते. आणि हिवाळ्यात तर ही ना मस्ट ट्राय अशी रेसिपी आहे. आमच्या इकडे तर नेहमी बनवली जाते, मी पण घरी अशीही बनवते. आणि आता आपण त्याचप्रमाणे दुसरी पोळी जी आहे तीही भाजून घेणार आहोत. तुम्हाला दाखवते त्याप्रमाणे. इतकी खायला मस्त लागते ना, मी नेहमी नेहमी का म्हणत आहे, कारण की ही पोळी आहेच इतकी चविष्ट. तर बघू शकता तुम्ही दोन्ही बाजूने मी तूप लावून घेतलं आहे. टम्म अशी फुगलेली आहे पोळी आणि या पोळ्या फुगतातही. कोणाच्या पोळ्या फुगत नसतील ना तर तुम्ही तशा कॉमेंट करून सांगा. तर बघू शकता मस्त अशा खमंग पोळी भाजून घेतलेली आहे आणि आपल्याला ही खाण्यासाठी तयार आहे. तर मी ही पोळी अशीच खाते, तुम्ही ही पोळी श्रीखंडासोबतही खाऊ शकता. तर बघू शकता एकदम अशा मस्त अशा लुसलुशीत पोळ्या दिसत आहेत. मला तर कडक पोळी आवडते, तर मी माझ्यासाठी कडक पोळी बनवते, बाकी लुसलुशीत पोळ्या बनवते. तर रेसिपी आवडली असेल तुम्हाला नक्की लाईक, शेअर, कॉमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा.